देवक काळजी रे भाग 2. काजल, आरिश आणि आहेली कॉलेजमध्ये सर्वांची वाट पाहत बसले होते कॅन्टीनमध्ये. तिकडून अमेय येताना दिसला. अमेय येऊन आरिशला गळे मिळतो. तितक्यात बेलाही आली. बेलाला बघून काजल म्हणते, वा, मला तुझा ड्रेस खूप आवडला. बेला तिला गोल फिरवून दाखवते. काजल आहेलीला बघते, आहेली पण स्मित करते. तिकडून इवान येताना दिसतो. कालचा घडलेला प्रकार अजून सर्वांच्याच चांगला लक्षात होता, त्यामुळे सर्वच इवानला घाबरून दोन हात लांब राहत होते. लांबूनच इवानला बघून बेलाची मात्र त्याच्यावरून नजर हटत नव्हती. त्याच्या त्या मर्दाना चालमध्ये ती हरवून गेली होती. इवानला मात्र सर्व असे का वागतायत काही कळत नव्हते. तो आरिश आणि आहेलीकडे येतो. आपल्या आजूबाजूला बघत बेलाची त्याच्यावर खिळलेली नजर ही त्याच्या लक्षात आली. तिच्यावर एक तिखट कटाक्ष टाकत तो आरिशला म्हणतो, तुम्ही क्लासमध्ये का नाही? बस आता चाललोच होतो दादा. आरिश आहेलीला इशारा करतो तशी तीही उठून निघायला जाते. सर्व आपल्या क्लासकडे जायला निघतात. बेलाचे मात्र पाय तिथेच रोवले होते. आहेली घाबरून तिला ओरडा पडणार म्हणून तिला स्वतःसोबत ओढते. बेला वळून वळून इवानला बघत होती. बेला, चल. आहेली तिला रुक्षपणे म्हणाली, तुम्ही इतकं का घाबरताय त्याला? माझा दादा आहे तो, इवान. इवान? तू मला सांगत आहेस? मी ओळखत नाही का तुझ्या दादाला? अगं पण म्हणजे काल इथे 10 ते 12 मुलांना धूळ चाटायला लावली तो हाच इवान का तुझा दादा? बेलाचे डोळे चमकले. आहेली हो असं तिला सांगते. म्हणजे किलर लुक सोबत तो फाईट पण करतो. बेला स्वतःशीच बोलली पण जरा मोठ्याने, जे सर्वांना ऐकू गेलं. बेला, आहेली पण ओरडली, माझा भाऊ आहे तो, मी काही ऐकून नाही घेणार त्याच्याबद्दल. पण मी तर त्याची तारीफच करत आहे. कातील आहे यार तुझा भाऊ म्हणजे. आज सर्व कॉलेजमध्ये त्याचीच चर्चा सुरू आहे. काल त्यांनी सिनियरला कसा धडा शिकवलं ते. ते सर्व ठीक आहे, तू जरा लिमिटमध्ये राहा, त्याला थिल्लरबाजी आवडत नाही हा. तो खूप सिन्सिअर आहे. काय म्हणालीस? मी थिल्लर? अगं तसं नाही. म्हणजे भाई जरा सिरियस मिजाजचे आहे असं सांगायचं तिला. मागून मेहर आली. दी, आहेली डोळे मोठे करून बघते, तू कधी आलीस? हा.
आता इवान भाईची चर्चा सुरू असताना मला कोण बघणार ना? मेहर हसते आणि सर्व तिला जॉईन करतात. सिन्सिअर मला माहीत नाही का इवान? सिरियस इवान. बेला त्या विचाराने हसली, माझा इवान. सर्व क्लासमध्ये लक्ष देऊ लागले. आज सिनियर लोकांशी ओळख व्हावी म्हणून वर्षाचा पहिला क्लास सिनियर घेणार होते. त्यामुळे प्रत्येक विषयाला एक सिनियर किंवा त्यांचा ग्रुप येऊन लेक्चर घेणार होते. सर्व एक दुसऱ्याला ओळख करून घेण्यात आणि विषयाची माहिती घेण्यात मग्न झाले. लंच टाइम झाला तसा सर्व कॉलेजच्या ग्राउंडकडे निघाले कॅन्टीनला जायला. वाटेत त्यांना एक सापाचे पिल्लू दिसते. काजल आणि बेला लगेच त्याला बघून उड्या मारू लागतात. त्याची ती केशरी हिरवी छटा असणारी चमकणारी कातडी बघून अमेय आणि आरिश ही दचकले होते. ह्यांच्या गोंधळमुळे तो साप ही घाबरला असावा बहुधा. त्याने स्वतःच्या बचावसाठी आपला फन काढला. अमेय सर्वांना मागे सरकायला सांगतो. त्याच्या हातात मोठा दगड होता जो तो नेम घेत त्याच्यावर फेकणार होता. तो दगड फेकणारच ते त्याला ढकलून त्याचा नेम चुकवला कोणी. रागानी अमेय वळून बघतो, काय केलंस तू हे? समोर एक मुलगी होती, तू काय करत होतास? मुक्या प्राण्यांना असं मारतात का? तो मुका प्राणी आम्हाला चावणार होता. कोणी म्हणटल? तुला त्यांनी सांगितलं का? कुठे चावला? अमेय तिच्याशी भांडण्यात व्यस्त झाला आणि तो साप काजलच्या दिशेने वळला. काजल ओरडू लागली, शांत हो, तो घाबरतोय. काजलला शांत करत तिने त्या सापाला उचलून घेतले. ते बघून बेलाचे डोळे भीतीने भरले. अगं चावेल तो, सोड त्याला. बेला घाबरून ओरडली. काही नाही करणार तो, आपण त्याला काही नाही केलं ना. तो त्याच्या मार्गाने जात होता. तिने त्याला बाजूच्या झाडाच्या फांदीवर सोडले. तो लगेच वेटोळे घालून फांदीला बिलगला. त्याला तसं बघून ती सर्वांकडे वळली, बघा किती खुश आहे तो. सर्व तुला काय माहीत असं तिला बघतात. तितक्यात तिच्या खांद्यावर इवान हात ठेवून तिला जाब विचारणार तेच तो साप त्याला फुसकारतो आणि इवान दचकून खाली पडतो. काय झालं असं सर्व बघतात. त्या सापानी एक विक्राळ रूप घेतले होते. तो साधा नव्हता. नागोबा, आहेली ओरडली. काय? शंकराच्या पिंडीवर असतो ना असाच साप. पाच तोंडाचा फणा काढून आहेली सर्वांना समजावू लागते. घाबरू नका म्हणत तिने त्याला नमन केले. सर्व तिचे अनुसरण करतात आणि परत वर मान करून बघतात तर तो गेला होता. सर्व आजूबाजूला बघतात पण तो कुठेच दिसत नाही.
गेला तो. तुम्ही छबीला पहिला का कुठे? छबी, काजल प्रश्नार्थी नजरेने विचार करत बघते. क्यूटशी, हिरव्या डोळ्यांची. पांढ्या. सॉरी, मी नाही कोणत्या हिरव्या डोळ्याच्या मुलीला बघितलं कॉलेजमध्ये, आरिश स्पष्ट करतो. मुलगी? नाही नाही. छबी तर माझ्या म्याऊचं नाव आहे. खूप खोडकर आहे, मला खूप त्रास देते, पण तिच्याशिवाय माझं कोणीच नाही, तिलाच शोधत आले मी इकडे. म्याऊ. झाडामागून आवाज आला तसा ती तिला पकडायला पळते. सर्व तिची छबीला पकडण्याचा प्रयास बघत होते. आहेली तिला मदत करते आणि तिला धरून परत देते. You rose पालवते ही मला अशीच. आहेली छबीचे लाड करताना बघून तिला म्हणते, नो प्रॉब्लेम. आपला हात समोर करतन ती म्हणते, हाय मी आहेली. ही काजल. ओह हाय. मी प्रिशा. Nice name. Bela समोर येते आणि हाय करतं स्वतःचं नाव सांगते. प्रिशा छबीला नीट एका हातात ती परत पळून जाणार नाही असं पकडते आणि बेलाचा हात हातात घेते. आणि मी आरिश, हा अमेय. आज तर लंचला बुट्टी मारावी लागेल वाटते, अमेय सर्वांकडे बघून म्हणाला. बेला घड्याळ बघते, अरे हो, आज तर सर्व वेळ इथेच गेला. नो प्रॉब्लेम. आज प्रिशा मिळाली आपल्याला. सर्व गडबड करून परत क्लासकडे वळले. भेटली तू पुन्हा का नवी भासली तू मला सांगना. शब्द ना बोलले, बोलके हे उसा से मुक्या भावना. का हे होते असे आज माझ्या मना. ती तुझ्या सोबती एकटा मी पुन्हा. कासे गुंतणे ठाव नाही कुणा. कोणता खेळ हा कोणत्या या खुणा. इवान मात्र गोंधळलेला होता. त्याला कळत नव्हते त्याच्यावर का त्या सापानी वार केला. त्याला सारखं ते दृश्य आठवत होते. तो साप प्रिशाच्या डोक्यावर फणा काढून असा काही फांदीवर बसला होता जणू तो तिचं संरक्षण करत होता कोणापासून पण. मी तर काही केलंही नव्हतं तिला. त्याच्या डोक्यात त्याच्याच प्रश्नांनी गोंधळ घातला होता. सर्व क्लासमध्ये पोचले होते. इवानही आपल्या मार्गाने गेला. लेक्चर सुरू झाले, पण सर्वांना भूक लागली होती आणि कोण काय बोलतन्य क्लासमध्ये काही लक्ष लागेना. शेवटी आहेली आणि काजल आपला डब्बा उघडतात. मागच्या बाकावर बसून हळूहळू एक एक चपाती रोल करून त्यांनी अमेय आणि आरिशला पास केली. बेलाही त्यांना जॉईन झाली.
हळूच डब्बा उघडायचा आणि कोणाला कळू न देता असा एक घास तोंडात टाकायचा. मग मन तृप्त होईपर्यंत कोणाला काही कळू न देताच तो घास खायचा. सर्व नजर चोरून एकमेकाला बघत होते. आपण काही कोणतं थ्रिल करतोय असेच भाव सर्वांच्या चेहऱ्यांवर होते. एक दुसऱ्याला समोर बघ म्हणून नजरेनेच दटावत होते. एक डब्बा संपला की दुसऱ्याचा डब्बा काढायचा असं करत त्यांनी सर्वांचे डब्बे संपवले, तरी काही पोट भरलेलं वाटत नव्हतं. तसा अजून एक डब्बा उघडल्या गेला. कोणी आपला डब्बा ठेवला आता असं ते बघतात तर समोर प्रिशा डोळे मिचकावत खा असं बघते. त्यांना आहेली तिला तू असं बघते. प्रिशा मला भूक नाही असं सांगते. तसे सर्व तिच्या डब्यावर तुटून पडतात. क्लास संपतो तसं अमेय मोठ्याने ढेकर देतो आणि सर्व क्लास त्याच्याकडे वळून बघतं. अमेय लाजून सर्वांना सॉरी म्हणतो आणि क्लासमध्ये शा फुटतो. छबी थांब. प्रिशा छबी उडी मारून बाहेर पळते तशी तिच्या मागे पळते. तितक्यात इवान क्लासमध्ये आला. भाई. मेहेर सर्वांना शांत राहायला सांगते. इवानला बघून सर्वांच्या समोर परत कालचे दृश्य आले. त्यांनी एकेकाला कसं मारलेलं त्यामुळे सर्वच चुपचाप बसतात त्याला क्लासमध्ये आलेले बघून. इवान सोबत त्याचे काही फ्रेंड्सही आले होते लेक्चर घ्यायला. इवान बोर्डवर काही लिहितो आणि मग क्लासकडे बघत टेबलला टेकून उभा राहतो. येस, तर आपण एक दुसऱ्याची ओळख करून घेऊ. इवान बोलतच असतो की प्रिशा छबीला घेऊन दारावर उभी होती. May I come in? तिच्या आवाजाच्या दिशेने इवान बघतो. घाशी त्यांनी हिला नीट बघितलंच नव्हतं. प्रिशाही त्याच्या येस म्हणायची वाट बघत त्याच्या डोळ्यात बघत दारातच उभी होती. त्याच्या केसांच्या मधून त्याचा लाल चंदनाचा टिळा त्याच्या काळ्या शार डोळ्यांना उभारत होता. प्रिशा आपले केस कानामागे करतन तीच काही चुकलं काय असा विचार करत दारातच तात्कळत उभी होती. इवान तिला काही बोलतही नव्हता ना आत ये म्हणत होता. शेवटी त्याच्या सोबतच्या मित्रांपैकी एकाने तिला आत यायला परवानगी दिली. इवान समोरच्या टेबलला टेकून उभा असल्यामुळे प्रिशाला त्याला ओलांडून जाता येत नव्हते. ती त्याच्या शेजारी तशीच उभी राहते की हा आता सरकेल मग सरकेल, पण इवान होता की त्याला कशाचे भानच नव्हते. असं काही क्षण ती तिथे उभी राहते. मग छबी त्याला पंजा मारते आणि मोठ्याने म्याऊ करून ओरडते. ते बघून प्रिशा त्याला सॉरी म्हणते आणि मग अडखळत त्याला एक्सक्यूज मी म्हणून तिला त्या साईडला जायचं असं सांगते. इवान नुसतंच मान हलवून तिला जा म्हणतो. इवान, तू सारखशील तर ती जाईल.
त्याच्या मित्रांपैकी आवाज आला तसा इवान भानावर येत बाजूला होतो. सर्व क्लास शांत होती. प्रिशाच्या पैंजणांचा आवाज मात्र क्लासमध्ये घुमत होता. प्रिशा भिंतीकडचा आपला शेवटच्या बाकावर जाऊन बसते आणि छबीला तिच्या बास्केटमध्ये ठेवत तिला ओरडते, आता पळालीस ना तर बघ. तिला असं छबीला ओरडताना बघून इवान स्वतःशी हसतो. ते बघून सर्व मुलं एकमेकाला बघतात आश्चर्याने. काय झालं? इवान सर्वांना विचारतो. नाही, काही विशेष नाही सर. तरी तुम्ही हसता पण, तो मुलगा घाबरतच म्हणाला. अरे म्हणजे काय, आमचा इवान लोकांना पण हसवतो. त्याचा मित्र त्याच्या खांद्यावर थाप देत सर्वांना म्हणतो, इवान चल एक होऊन जाऊ दे. इवान काहीही काय असं बघतो, अरे बघ किती सिरियस झाले आहेत सर्व. इवान एक नजर सर्वांवर टाकतो, घसा खाकरत म्हणतो. एक मुलगा देवाला विचारतो, तिला गुलाबाचं फूल का आवडतं? इवानची नजर मात्र प्रिशावर होती. ते तर एका दिवसात मरतं, मी तर तिच्यावर रोज मारतो. इवान तेवढे बोलून सर्वांवर एक नजर टाकतो. सर्वांचं कुतूहल वाढलं होतं, देव काय उत्तर देईल. इवान उत्तर आठवून गालात हसत होता. तो वळून आपल्या ग्रुपकडे बघतो, मग म्हणतो, देव खुश होतात. प्रश्न त्यांना पण खूप आवडला आणि ते म्हणतात, मस्त आहे रे, व्हॉट्सअपवर टाक. तू तिथे मी इथे, अंतरे ना तरी का दुरावा नवा. भेटली तू पुन्हा, पाहिले मी तुला माझ्याविना. मी तुला पाहता का गुंग होतो असा, तू दंग होता जरा हा छंद होई जसा. आहे तू कोणती आहे मी कोणता, सोबतीने तुझ्या हे कळेना मला. गुंफले का असे तुझ्यात मला, शोधता मी मला शोध लागे तुझा. जोक संपवून इवान प्रिशाकडे बघत होता. ती खळखळून हसत होती आणि त्या हसण्यात इवान हरवून गेला होता. कॉलेज संपवून सर्व घरी पोचले होते. इवानच्या समोर आज दिवसभर प्रिशा खेळत होती. तिचे छबीच्या मागे काळजीने पळणे, तीच त्या सापावरून ओरडताना झालेले मोठे डोळे. इवान आपल्या बेडवर झोपायचा प्रयत्न करत होता. त्याचा समोर प्रिशाचे भाव बदलत होते तसे त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. अचानक त्याच्या समोर छबीनी मारलेला पंजा आला आणि त्या सापानी काढलेला फन. कदाचित त्याने चावलेही असते त्याला प्रिशानी अडवले नसते तर. सर्व प्राणी त्याच्याशी अशी का वागत होती?
छबी पण प्रिशाच्या कुशीत छान आरामात बसलेली. तो साप पण प्रिशाला त्याच्यापासूनच तर वाचवत नव्हता. इवानला स्वतःचीच भीती वाटली. म्हणजे माझाच धोका आहे का ह्या सर्वांना? इवान आपल्या विचारात आरशासमोर जाऊन उभा राहतो. तो आरशात स्वतःलाच निहाळत होता. एका क्षणाला तो आपलेच प्रतिबिंब बघून घाबरला. काय हा तोच होता? त्याच्या डोळ्यातून ज्वाला निघत होत्या. त्यांनी आपले हात बघितले. बोटांची नख जनावराच्या पंजाप्रमाणे तीक्ष्ण झाली होती. समोरच्या कॅलेंडरवर त्यांनी हात मारला तर लगेच त्याच्यावर ओरफडे पडले.